एका तरुणीच्या आत्महत्येच्या घटनेमुळे वरळीमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. pankaja mundeंचे पीए anant garje यांच्या पत्नीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. काही महिन्यांपूर्वीच दोघांचं लग्न झालं होतं. दरम्यान ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप मुलीच्या कुटुंबियांनी केलेला आहे. दरम्यान मुलीचे कुटुंबीय वरळी पोलीस ठाण्यामध्ये असून पुढील चौकशी सुरू आहे.
प्रकरण हे एक्स्ट्रा बाहेर अफेअर चालू असल्यामुळे तो टॉर्चर करत होता. 2-3 महिन्यापासून, 3 महिन्यापासून तो त्याचं मॅटर बाहेर चालू असल्यामुळे, त्याचा अफेअर बाहेर चालू असल्यामुळे तो त्यांचे पुरावे समजा त्या बाहेरच्या मॅटरचे ते गौरीच्या हाती लागल्यामुळे तो तिला टॉर्चर करत होता, हानमार करायचा, छळ करायचा.
त्याचं स्वतःच तिला कळालं गौरीला.
कारण एकच आहे, तिने जर आत्महत्या केली असती तर पोलीस पोटपंचनाम्याला गेले असते. तिने घरात आत्महत्या केली म्हणते, पण पोलीस पोटपंचनामा न करता त्यांनी तिथून घरातून दवाखान्यात आणली, anant garjeनी दवाखान्यात आणली आणि नंतर पोलिसाला तिथं बोलवलं दवाखान्यात. तिथून तो नियोजनबद्ध कार्यक्रम केला, परत पसार झाला तिथून.
नियोजनबद्ध त्यांनी की बुवा.
हत्या आहे असं का वाटतंय?
कारण की त्यांनी ना गौरीला घेऊन आला तो हॉस्पिटलमध्ये. मग त्याला जर हत्या जर नसती तर हॉस्पिटलमध्ये थांबायचं, आमच्याबरोबर पोलीस स्टेशनला यायचं, आमच्याबरोबर थांबायचं. तो गायब का झाला? हां, आम्ही काय खाणार होतो का त्याला?